दादा,
नमस्कार.
किती गाय आणली?
पाच आणलेच आहे.
पाच गाय आणलीत काय? बर. ही पहिली गाय किती वेळ येताची?
पहिला रॉय.
तुम्ही बघू शकता टॉप एच एफ क्वालिटीची ही पहिला गाय तुम्ही ही बघताय ती ए बी एस ची. अं, किती दिवस अवकाश आहे हिला?
एक तारीख आहे येणार आहे.
येणारी एक तारीख. बर. अं, दाताला?
चार दात आहे.
दाताला चार दात. अं, तिची कास ही तुम्ही बघू शकता, जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची गाय आहे. किंमत काय सांगताय?
एक पासष्ट.
एक एक लाख पासष्ट हजार अशी ही किंमत सांगतायत.
पासष्ट.
आणि अं, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होतील का?
कमी जादा होईल की, होईल कमी जादा.
कितीपर्यंत सुटेल तरी?
दीड लाखाच्या आसपास.
दीड लाखाच्या आसपास ही गाय फायनल सुटणार आहे. सांगताय ती एक लाख पासष्ट हजार रुपये. तुम्ही बघू शकता जबरदस्त अशी ही गाय आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
तुषार सोमनाथ कांबळे, पंच्याहत्तर अठ्ठावन्न छत्तीस चौदा डबल झिरो,
गाव?
माळीनगर.
माळीनगर. माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी आज आपण अ, सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. आज अ, गायींचा बाजार हा अ, अतिशय तुरळक प्रमाणात आहे. आपण अ, खरेदी विक्रीबद्दल आपल्या शेतकरी बांधवांसाठी आज आपण अ, माहिती विचारून घेऊया. बाजारभाव कसा आहे, कमी रेंज आहे का जास्त रेंज आहे, ते आपण अ, या आपल्या माध्यमातून आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी अ, सांगणार आहोत. अ, माहिती आवडल्यास आपल्या या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, गाव कोणतं आहे तुमचं
देवळगाव काष्ट.
आणि तालुका?
दौंड.
दौंड.
हो.
किती गाय आणले?
पाच गाय आणली.
पाच. पहिल्या वेताच्या
पहिल्या हाताच्या दोन येतं, दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या.
आणि बाकीच्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या आहेत.
हो.
ही अ, एक नंबरची काय?
ही दुसऱ्या हाताला आहे.
ही दुसऱ्या वेताची आहे.
हो.
खाली होण्यासाठी किती दिवस टाइम?
एक आठ दिवस टाइम आहे.
आठ दिवस. पहिल्या वेताला किती पिळली?
पहिल्या हाताला आठ नऊ आठ नऊ चाललेली.
आठ नऊ आठ नऊ.
हो.
आता किती पिळ अशी अपेक्षा आहे?
आता नऊ धरून चालायचं लय.
नऊ धरून.
हो.
आणि दाताला कशी?
सहा दात आहे.
दाताला सहा दात. आणि किंमत काय सांगता येईल?
हिची पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे.
पंचेचाळीस हजार. आणि व्यवहाराच्या टायमाला किती होईल?
काय हजार दोन हजार इकडे तिकडे होईल.
कास कास दाखवा.
पंचेचाळीस हजार मालक किंमत सांगतायत. अं, व्यवहाराला बसल्यावर काहीतरी कमी जास्त होईल अं, असं म्हणतायत. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर चव्वेचाळीस एक्क्याऐंशी ब्याण्णव बत्तीस.
अं, ही दुसरी किती वेताची?
ही दुसऱ्या हातालाच आहे.
ही दुसऱ्या वेताची आहे का? खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश?
आठ दिवस टाइम येईल.
तिला आठ दिवस अवकाश आहे का? दाताला कशी?
ही चार दात आहे.
दाताला चार दात. आणि किंमत काय सांगताय?
हिचे पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न.
हो.
अं, पहिल्या वेताला किती पिळली?
सात लिटर पिळलेली.
सात.
हो.
अं, हिची काय किंमत सांगताय?
हिचे पंचावन्न हजार सांगायला, एक्कावन्न बावन्न देऊ.
अं, दाताला चार दात.
हो, चार दात आहे.
एकावन्न बावन्न पर्यंत ही गाय सुटणार.
हो.
ही तिसरी गाय किती वेताची?
ही तिसऱ्या हाताला आहे.
तिसऱ्या वेताची गाय आहे. ही तुम्ही बघू शकता, तिसऱ्या वेताची जर्सी नाही प्युअर.
प्युअर जर्सी.
दुसऱ्या वेताला किती पिळली?
ही नऊ नऊ दहा दहा चाललेली आहे.
नऊ नऊ दहा दहा. आता काय अपेक्षा आहे
अकरा अकरा चालायची अपेक्षा आहे हिची.
आता सध्या?
हो, एक ही जुळत आलेली, कडदात करते.
आणि दाताला कशी? अं, दाताला जुळलेली आहे. आणि किंमत काय सांगता येईल?
हिची पासष्ट हजार रुपये किंमत.
बासष्ट. आणि फायनल?
एकसष्ट बासष्ट हजार रुपये.
एकसष्ट बासष्ट हजारापर्यंत ही गाय सुटणार आहे. तिसऱ्या वेतासाठी खाली होणार आहे. अं, आणि दिवस किती अवकाश आहे?
हिला पाच सहा दिवस टाइम.
पाच सात दिवस अवकाश आहे. तुम्ही बघू शकता, मजबूत अशी हा ही गाय प्युअर आहे, जर्सी प्युअर तुम्ही बघू शकता. अं, ही चौथी गाय किती वेताची?
ही तिसऱ्या हातालाच आहे.
ही तुम्ही बघू शकता, अं, या मालकाची चौथी गाय आहे, चौथ्या वेताची आहे. तिसऱ्या वेताला किती पिळली?
दहा दहा चाललेली आहे.
दहा दहा चाललेली आहे.
हो.
दाताला जुळले?
हा, कडदात करते.
दाताला जुळलेले आहे. आणि येण्यासाठी किती दिवस अवकाश आहे?
हिला चार दिवस टाइम.
चार दिवस.
हो.
अं, किंमत काय सांगता येईल?
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
आणि फायनल?
सत्तर पर्यंत देऊ.
ही चौथ्या वेताची गाय सत्तर पर्यंत सुटेल असं म्हणतात. अं, तुम्ही बघू शकता, दाताला कडदात करते. अं, गाभ- अं, ही पाचव्या
ही पाचव्या नंबरची गाय.
ही पाचव्या नंबरची तुम्ही गाय बघू शकता. अं, ह्या मालकाची. अं, किती वेळ वेताची?
ही तिसऱ्या हाताला खाली झालेली, आता गाभण आहे.
गाभण आहे. अं, दूध देते का आता?
हो, दूध आहे ना तिला अकरा बारा लिटर दूध आहे.
अकरा बारा लिटर.
तिसऱ्या हाताला
तिसऱ्या वेतासाठी आता म्हणजे अं, तिसऱ्या वेतासाठी खाली झालेली आहे आणि आता चौथ्या वेतासाठी गाभण आहे.
खाली झाली. चौथ्यांदा गाभण राहिली. हो.
बरं. किती दिवस झालं गाभण?
ही आता चार महिने झाली.
चार महिने. तपासून भेटेल का?
हो, तपासून भेटेल ना.
तुम्ही बघू शकता, चौथ्या तिसऱ्यांदा खाली झालेले आहे आणि चौथ्या वेतासाठी चार महिन्याची गाभण आहे. तपासून मिळेल ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांना. किंमत काय सांगता हिची?
हिचे पस्तीस हजार रुपये.
आणि फायनल काय सांगता?
एकतीस बत्तीस पर्यंत देऊ.
एकतीस बत्तीस पर्यंत ही गाय सुटणार आहे. अं, या शेतकऱ्याच्या पाच गाया आहेत, अतिशय चांगल्या प्रकारच्या आहेत. ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी अं, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करायचा आहे. नमस्कार दादा.
नमस्कार.
गाव कोणता आहे?
म्हसवड पळशी.
मसूड पळशी.
हा.
अं, तालुका?
मान, जिल्हा सातारा.
जिल्हा सातारा. किती गाय आणली?
दोन गाय आणलेत.
दोन.
हम्म.
ही गाय किती वेताची?
तिसऱ्या येताचे.
तुम्ही बघू शकता, तिसऱ्या वेताची गाय आहे. कासकड ही दावा व्यवस्थित. दाताला कशी आहे?
दाताला जुळले.
जुळले काय?
हा.
किती वेताची म्हणता काय?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या. दुसऱ्या वेताला किती पिळले?
बारा बारा लिटर पिळे.
बारा बारा.
हम्म.
आता तिसऱ्या वेताला किती पिळ?
तेरा चौदा पिळेल, खात घेऊ दूध राहतं शेवटी सांभाळणी.
बर, सांभाळण्यावर.
हम्म.
दाताला जुळलेले आहे आणि तिसऱ्या वेतासाठी खाली होणार आहे. किती दिवस अवकाश आहे?
आठ दहा दिवस अवकाश आहे.
आठ दहा दिवस.
हम्म.
किंमत काय सांगताय?
पंच्याऐंशी हजार.
आणि ते घ्यायचं?
ऐंशीला काय बी शिंड लागली तर देऊ.
ऐंशीला शेंडी लागली तर देऊ.
हा.
जबरदस्त अशी गाय तुम्ही बघू शकता. कासला सुद्धा चांगली आहे. दुधही सुद्धा मालक गॅरंटी देत आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर पंच्याहत्तर झिरो सत्तावीस तीनशे चौऱ्याऐंशी.
ही दुसरी गाय बघा ह्या मालकाची, तुम्ही बघू शकता.
ही तिसऱ्या वेताची गाय आहे. तिला तेरा तेरा दुसऱ्या वेताला.
अं, ही दुसरी गाय किती वेताची?
तिसऱ्या वेताची.
ही तुम्ही बघू शकता, ह्या मालकाची तिसऱ्या वेताची गाय आहे. अं, किती दिवस अवकाश आहे?
तिला एक आठवडाभर आहे.
आठवडाभर.
हम्म.
आणि दाताला?
दाताला सहा दात आहे.
दाताला सहा दात आणि अं, तिसऱ्या वेतासाठी खाली होणार आहे. एक आठवडा अवकाश आहे. अं, किंमत काय सांगता येईल?
किंमत पंच्याण्णव हजार सांगतो.
आणि द्याय घ्यायचं?
हम्म, पंच्याऐंशी नव्वदच्या मध्ये देऊ.
पंच्याऐंशी आणि नव्वदच्या मध्ये.
नव्वदच्या. हं.
तुम्ही बघू शकता, अं, मजबूत अशा दोन्ही पण अं, एक नंबर क्वालिटीच्या गाय आहेत. तुम्ही बघू शकता. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. नमस्कार काका.
हं?
नमस्कार.
नमस्कार.
अं, किती गाय आणली?
एकच आणली.
एकच आणली आहे का? बर, तुम्ही बघू शकता की या शेतकऱ्याची गाय आहे. जबरदस्त अशी अं, चौथ्यांदा अं, खाली होणार आहे.
जबरदस्त एच एफ क्वालिटीची गाय आहे. चौथ्यांदा खाली होणार आहे. तिसऱ्या वेताला किती पिळले?
सव्वीस सत्तावीस.
सव्वीस सत्तावीस लिटर अं, दोन्ही टायमाला दिवसाला पिळलेले आहे. तुम्ही बघू शकता. चौथ्यांदा आता खाली होणार आहे. किती दिवस अवकाश आहे अजून?
हा, वरचं तेवढं नऊ दिवस राहिले.
नऊ दिवस बाकी आहेत. आणि किंमत काय सांगताय?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला जुळलेली आहे.
हा, जुळलेले.
आणि द्याय घ्यायचं का?
आता ते बघितल्याशिवाय काय आता ऐंशी हजार.
व्यवहाराला बसल्यावर मालक काहीतरी कमी जास्त होतील असं म्हणतायत. जबरदस्त अशी आणि दुधाची गॅरंटी भेटणार आहे. जबरदस्त अशी एच एफ क्वालिटीची गाय आहे. कासला सुद्धा तुम्ही बघू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
हा, सत्त्याण्णव त्रेसष्ट नव्वद झिरो सहा छप्पन.
नाव काय?
धनाजी केदार.
गाव?
गोटी.
नमस्कार दादा.
नमस्कार, बोला ते.
अं, पहिल्या वेता किती गाय आणली?
दोन आहे तीन, दुसरे येताच तीन आहे ती.
पहिल्या वेताच्या दोन आणि तिसऱ्या वेताच्या तीन गाय आणलेल्या आहेत.
दुसऱ्या येताचे तीन आहे.
दुसऱ्या वेता तीन आहे त्या. बर. ही अं, पहिला रोय गाय वेलेली.
हा, हे पहिला रोय दोन दाते.
तुम्ही बघू शकता ही गाय अं, पहिला रो आहे. अं, वेली गाय.
हा, येलेले परवा दिवशी येली.
दोन दिवस झाले वेलेली आहे. खाली काय आहे?
हा, पाडी.
खाली पाडे तुम्ही बघू शकता. ही दो, दोन नंबरची पहिला रो आहे.
हा, पहिला रोय ही बी.
ही तुम्ही बघू शकता. अं, पहिला रो आहे. किती दिव- दाताला चार दात आणि किती दिवस अवकाश आहे?
चार दाते. हे दहा बारा दिवस देईल अजून.
दहा बारा दिवस. किंमत काय सांगताय?
याची किंमत पंच्याहत्तर.
फायनल?
हे पासष्ट पत्र द्यायची.
पहिला रो दहा बारा दिवस अवकाश आहे आणि पासष्ट पर्यंत अं, सुटणार आहे. तुम्ही बघू शकता. नमस्कार दादा.
नमस्कार.
किती गाय आणले?
गाय सात आणल्यात.
सात आणले गाय. अं, किती किती वेळ आणले?
दुसऱ्या तिसऱ्या आता जायला. हो.
अं, ही किती वेताची गाय?
ही तिसऱ्या हाताची गाय.
तुम्ही बघू शकता. एच एफ टॉप क्वालिटीची ही तिसऱ्या वेताची गाय आहे. खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे?
अजून हिला दहा ते बारा दिवस अवकाश.
दहा ते बारा दिवस अजून अवकाश आहे. आणि दाताला?
दाताला सहा आहे.
दाताला सहा दात. आणि किंमत काय सांगताय?
किंमत हिची नव्वद हजार सांगतो दादा.
फायनल?
फायनल पंच्याहत्तर सोडायचं.
फायनल पंच्याहत्तर पर्यंत. दुसऱ्या वेताला किती पिळली?
दुसऱ्या हाताला गेल्या हाताला गे सव्वीस सत्तावीस लिटर पिळेल आणि अजून बी आपण पंचवीसची गॅरंटी देऊ शकतो कोणाला.
बघा, तुम्ही बघू शकता तिसऱ्या वेताची गाय आहे. अं, दुधाची सुद्धा गॅरंटी देणार आहेत मालक. अं, खात्रीशीर अशा गायी तुम्हाला यांच्याकडून भेटतील. ही दोन नंबरची गाय किती वेताची?
ती बी तिसऱ्या हाताची.
तुम्ही बघू शकता ही तिसऱ्या वेताची गाय आहे. अं, खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे अजून?
तिला पंधरा सोळा दिवस अवकाश.
पंधरा सोळा दिवस. आणि दाताला?
दाताला जुळली येते पूर्ण झाली.
दाताला जुळलेली आहे. किंमत काय सांगताय?
तिची ऐंशी हजार.
ऐंशी हजार. ही तिसरी गाय किती वेळ
ठीक आहे पहिला रोज.
ही पहिला रोय. अं, का सुद्धा चांगली सोडलेली आहे, तुम्ही बघू शकता गायनी. अं, शिंगाला शिंगटे आहे. किती दिवस अवकाश आहे?
हिला अजून चार ते पाच दिवस.
चार ते पाच दिवसावरती ही आलेली आहे. आणि दाताला?
दाताला सहा आहे.
दाताला सहा दात. किंमत काय सांगता येईल?
किंमत सांगायला साठ हजार.
साठ हजार. आणि फायनल?
फायनल एक पन्नासच्या आत बाहेर सोडूया.
पन्नासच्या आत बाहेर होतील म्हणतात मालक. तुम्ही बघू शकता. अं, खात्रीशीर आणि टॉप क्वालिटीच्या गायी यांच्याकडे असतात. अं, ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहेत त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तरी चालेल. अं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव माझं उस्मान शेख, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याऐंशी दहा ऐंशी.
गाव कोणतं आहे?
आम्ही आपलंच आहे.
अकलूजचं आहे. किती पाडे आणले?
पाड्या आहे दहा बारा सगळं.
दहा बारा आहे काय? म्हणजे तुम्ही बघू शकता जबरदस्त अशी ही टॉप क्वालिटीची एच एफ क्वालिटीची पाडी आहे, टॉप ब्रीड. काय किंमत सांगता येईल?
सांगायचं पंचेचाळीस आहे दादा.
बर, फायनल
फायनल मागतात बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस ला मागतात.
मागणी कितीपर्यंत झाली?
पस्तीस पर्यंत झाली दादा.
आणि फायनल कितीला सोडणार मग?
चाळीस ला सोडायचं दादा.
चाळीसला फायनल सोडणार आहेत आणि पस्तीसला मागणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता टॉप क्वालिटीची. बघा, तुम्ही बघू शकता. काय म्हणताय?
टॉप क्वालिटी एच एफ breed मधली पाडे आहे दादा.
ओके. मोर घ्या जरा. बघा, जबरदस्त अशी ही पाडी आहे. चाळीस हजार पर्यंत ही सुटणार आहे. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास एकाहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
तुम्ही बघू शकता ह्या सर्व पाड्या अं, या एकाच मालकाच्या आहेत. अं, चांगल्या पद्धतीच्या अशा या यांच्याकडे पाड्या मिळत आहेत. तुम्ही दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. बघा तुम्ही अशा चांगल्या प्रकारच्या ह्या क्वालिटी आहेत. पूर्णपणे ही पाडीची दावण ह्यांचीच आहे. जबरदस्त अशा ह्या गाया आहेत, तुम्ही बघू शकता. पस्तीस हजाराची या पाडीला मागणी झालेली आहे. ज्या आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी कॉन्टॅक्ट करा.